अक्कलकोट रोड अरमाननगर येथील श्री रघुवीर प्रतिष्ठानकडून आज रोजी दिनांक 24 मार्च 2024 कुमारी ऋतुजा परशुराम कानडे ह्या BAMS doctor पदाची परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल कौतुक सोहळा व आमच्या भागातील श्री सागर अरुणभाऊ लोणारी यांचा वाढदिवस निमित्त आज रोजी श्री रघुवीर प्रतिष्ठानकडून मतदान नोंदणी तसेच आयुष्मान भारत कार्ड या पद्धतीचे उपक्रम राबवण्यात आले व त्यास नागरिकांकडून प्रचंड प्रतिसाद मिळाले व तसेच संध्याकाळी 6 वाजता या दोन्ही सत्कार मूर्तींचे वाढदिवस व सत्कार साजरा करण्यात आले. तसेच श्री रघुवीर प्रतिष्ठानच्या सदस्यांकडून सत्कार मूर्तींना पेढे भरून आनंद द्विगुणित करण्यात आला. या भागात बरेचसे कार्यक्रम या पद्धतीने राबवले जातात.
नमस्कार, मी रवींद्र सिद्धाप्पा पाटील. आज 24 मार्च 2024 रघुवीर प्रतिष्ठानच्या वतीने अक्कलकोट रोड अरमाननगर या भागामध्ये आपण कुमारिका ऋतुजा परशुराम कांडे हे BMS उत्तीर्ण झाल्याबद्दल व अरुणभाऊ लोणारी यांचे सुपुत्र सागर अरुणभाऊ लोणारी यांचे वाढदिवस निमित्त आपण आयुष्मान भारत कार्ड व मतदान कार्ड नोंदणी याबद्दल आपण आज शिबिर ठेवण्यात आलेलं आहे.
आपल्या अरमान रेसिडेन्सी पुरस्कृत श्री रघुवीर प्रतिष्ठान कडून आम्ही मतदान कार्ड दुरुस्ती, पॅन कार्ड दुरुस्ती तसेच आयुष्मान भारत कार्ड हे शिबिर एक औचित्य साधून, म्हणजे कुमारी कारडे हे डॉक्टरचं उत्तीर्ण झाल्यामुळे व तसेच अरुणभाऊ लोणारी यांचे चिरंजीव सागरभैया लोणारी यांच्या वाढदिवसानिमित्त.